नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण भरपूर रेसिपीज बघितल्या, काही फूड ब्लॉग्स बघितले, अभिवाचन केलं, पण आज आपण बघणार आहोत किचनसाठी मस्त तुमच्या रोजच्या वापरात उपयोगी होतील अशा टिप्स. तर पटकन बघूया. आपल्याला नेहमी कुकरची आपण जेव्हा रिंग लावतो तेव्हा बऱ्याचदा बऱ्याच वर्षांच्या वापरानंतर ती रिंग लूज होते आणि कुकरची रिंग न नीट बसल्यामुळं त्याच्यातनं वाफ बाहेर जाते आणि शिट्टी होते. याच्यासाठी एक नेहमीची अगदी हमखास उपयोग पडणारी अशी टीप आहे. रोजच्या आपल्या वापरातून जेव्हा व्यवस्थित आपण ती रिंग धुवून ठेवतो त्याच्यानंतर ही रिंग फ्रीजमध्ये ठेवायची. त्याच्यामुळं काय होतं तर ही जी तुमची रिंग आहे ही फ्रीजरला ठेवल्यामुळं ती व्यवस्थित अशी आकुंचन पावते आणि ती कुकरला घट्ट बसते घट्ट बसते आणि कुठलीही वाफ न जाता आपल्या कुकरच्या शिट्ट्या अगदी व्यवस्थित होतात. त्यामुळे जर तुमची कुकर बऱ्याच वर्षांच्या वापरानंतर जर रिंग सैल झाली असेल आणि दुसरी आणायच्या आधी जर तीच वापरायची असेल तर ही टीप आवर्जून करून बघा. वापरून स्वच्छ धुवून ही कुकरची रिंग फ्रीजला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी वापरायच्या आधी ती काढा. उन्हाळ्यात फ्रीजचं पाणी प्यायचं नसतं, कारण फ्रीजचं डायरेक्ट पाणी पिलं की ते पाणी बाधतं. अशा वेळेला माठ हा सर्वोत्तम पर्याय आहे. याच्यासाठी माठ रोज व्यवस्थित घासायचा. तो घासताना त्याच्यात थोडासा मिठाचा वापर करायचा, म्हणजे माठाची जी बारीक छिद्र असतात ती छान ओपन होऊन त्या छिद्रातनं पाणी पाझरून त्यातलं पाणी अगदी फ्रीज एवढं गार होतं. आणि त्याच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची आणि एकदम छान टीप आहे ती म्हणजे माठ व्यवस्थित रोज आपण स्वच्छ धुवून घेतला, त्यात पाणी भरलं की त्याच्याभोवती असं एखादं सुती कपडं घ्यायचं आणि हा कपडा असा पाण्यात व्यवस्थित हे करून त्याच्यातून थोडंसं पाणी गळेल तोपर्यंत सुद्धा हा माठ असा व्यवस्थित आपल्या माठाभोवती लावून ठेवायचा. अशामुळं तुमचं पाणी अगदी फ्रीज एवढं पाणी माठात गार होईल आणि मुख्य म्हणजे हे पाणी तुम्हाला बाधणार नाही. तेव्हा ही सुद्धा या उन्हाळ्यात अतिशय महत्त्वाची टीप आहे. तेव्हा नक्की रोजच्या तुमच्या वापरात ही टीप अंमलात आणून बघा. भारत हा उष्णकटिबंधात देश येतो, इथं आपल्याला भरपूर ऊन येतं. त्यामुळं उन्हाळ्याचे जे महिने असतात म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे या तिन्ही महिन्यात आपण या उन्हाचा व्यवस्थित असा वापर करून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी नेहमीच्या वापराच्या ज्या भाज्या असतात त्या आपण वाळवून ठेवायच्या. आता इथेही तुम्ही दिसेल ही गवारी आहे, ही अख्खी गवारी अशी व्यवस्थित पुसून ती वाळवून ठेवली आहे. इथं हा कांदा कांदा हा बारीक व्यवस्थित चिरून तो कांदा उन्हामध्ये वाळवून ठेवला आहे. याच प्रकारे आपल्याला भेंडी, कारलं, गवारी, त्याच्यानंतर टोमॅटो, जे सनड्राईड टोमॅटो आता इतके जास्त त्याला प्रचंड मागणी आहे आणि किंमतही आहे, अशा सगळ्या भाज्या आपण उन्हाळ्यात व्यवस्थित वाळवून साठवून ठेवू शकतो. आणि इतर वेळेला म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात त्याचा अगदी छान असा उपयोग होतो. आणि गमतीची बाब म्हणजे कांदा जर तुम्हाला बिर्याणीसाठी बरिस्तासारखा तळायचा असेल तर असा वाळलेला कांदा किंवा ही अशी वाळलेली भेंडी, गवारी अगदी काही सेकंदात तेलामध्ये छान फुलून येतात, कारण त्या कडकडीत वाळलेल्या असतात. तेव्हा या उन्हाळ्यात अशा नेहमी येणाऱ्या भाज्या व्यवस्थित वाळवून त्या साठवून ठेवा. त्या भाज्यांनंतर अजून एक अगदी महत्त्वाची आणि छान टीप आहे, ती म्हणजे उन्हाळ्यात बरेचदा आपल्याकडे पाहुणे येतात, मित्रमंडळी येतात, सुट्ट्या असल्यामुळं बरेचदा लहान मुलांच्या पार्ट्या असतात. तेव्हा अशा वेळेला या भाज्यांप्रमाणेच काही गोष्टींच्या जर आपण प्युरी करून क्यूब करून ठेवले तर ते ऐन वेळेस वापरायच्या दृष्टीनं अगदी पटकन होतात आणि छान साठवता येतात. जसे की कोथिंबीर असेल, टोमॅटो असेल, पुदिना असेल, कोथिंबीर पुदिन्याची चटणी असेल आणि अगदी लिंबू असतील. तेव्हा हे जेव्हा स्वस्त असतात उन्हाळ्याच्या आधी तेव्हा त्याचा व्यवस्थित रस काढून किंवा टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना यांच्या वेगळ्या वेगळ्या व्यवस्थित चटण्या करून त्याच्या फ्रीझरला आपल्या आईस क्यूबमध्ये व्यवस्थित त्याचे क्यूब करून ठेवले आणि ते झिपलॉकमध्ये व्यवस्थित घालून ठेवले तर वापरायच्या वेळेला अगदी पटकन एखादा क्यूब काढून तुम्ही वापरू शकता. कोथिंबीर पुदिन्याच्या चटणीचे क्यूब तयार असतील तर पटकन ते काही वेळाआधी बाहेर काढून नॉर्मल रूम टेम्परेचरला करून ती चटणीसुद्धा अगदी काही मिनिटात तुमची तयार होऊ शकते. तेव्हा अशा प्युरी करून त्याचे क्यूब करून ते झिपलॉकमध्ये करून ठेवणे हे वेळेच्या दृष्टीनं आणि ऐन वेळेस वापरायच्या दृष्टीनं खूप उपयोगी पडतं. उन्हाळ्यात हमखास अजून एक येणारा प्रॉब्लेम म्हणजे लोणी निघत नाही, कारण बऱ्याचदा आपण साईला साईचं दही करतो, त्या दह्याला त्याचं व्यवस्थित ताक करून त्याचं आपण लोणी काढून घेतो. पण लोणी हँड ब्लेंडरला किंवा मिक्सरला काढायला लागलं की उष्णतेनं ते लोणी पसरलं जातं किंवा त्याचा फेस होतो आणि ते लोणी एकत्र येत नाही, ज्यामुळे तूप कढवता येत नाही. तेव्हा अशा वेळेला रोजची जी साय असतो ती तर आपण फ्रीजला ठेवतोच, पण जेव्हा आपण या साईला दह्याचं विरजण लावून त्या दह्याचं आपण जेव्हा लोणी काढायला घेतो तेव्हा ते फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये असायला पाहिजे. आणि मग असं आपण ते दह्याचं मिश्रण हँड ब्लेंडरला काढायच्या आधी त्याच्याखाली बर्फाचे काही खडे घेतल्यास किंवा गार पाणी घेऊन त्याच्यात हे भांडं ठेवून जेव्हा आपण हँड ब्लेंडर वापरतो तेव्हा हँड ब्लेंडरच्या उष्णतेनं ते परत लोणी पाघळत नाही. त्यामुळं अशा वेळेला तुम्ही जे आपलं दह्याचं आपण जे विरजण लावलेलं आहे साईच्या दह्याला ते फ्रीझरला ठेवा. लोणी काढताना त्याच्याखाली बर्फाचे खडे आणि गार पाणी घ्या आणि मग हे लोणी काढा, म्हणजे तुमचं लोणी व्यवस्थित निघून घट्टसर असा गोळा होऊन तुम्हाला त्याचं तूप छान पटकन काढता येईल. उन्हाळ्यात अजून एक सतावणारा प्रश्न म्हणजे मुंग्या. उन्हाळ्यात बऱ्याचदा उष्णतेनं काळ्या आणि लाल मुंग्या आजूबाजूला दिसतात किंवा आपल्याला बरेचसे किडे झालेले दिसतात. तेव्हा अशा वेळेला साखरेत, बऱ्याचदा साखरेत खूप मुंग्या झालेल्या दिसतात, तेव्हा साखरेत किंवा भातात आपण लवंगा घालून ठेवल्या तर या मुंग्या होत नाहीत. किंवा भाताला सुद्धा म्हणजे तांदळाला जी काही कीड लागते किंवा बारीक किडे होतात तेही होत नाहीत. तेव्हा साखरेमध्ये आणि तांदळात अशा लवंगा पेरून ठेवायच्या, त्यामुळं तुमचे किडेही होणार नाहीत आणि मुंग्याही येणार नाहीत. त्याचप्रमाणे ह्या तांदळात जेव्हा हे लवंग घातलेले असतात तेव्हा आपण जेव्हा ह्याचा भात करतो तोही चवीला इतका सुंदर लागतो, कारण त्यात लवंगेचा छान फ्लेवर उतरलेला असतो. आपण जेव्हा कुठलीही भाजी करत असतो आणि ती जर कोरडी भाजी असेल तर आणि त्या भाजीत आपण पाणी घालणार नसेल तर अशा वेळेला त्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये आपण ज्याच्यामध्ये भाजी करतोय त्याच्यावर मोठं झाकण ठेवून त्या झाकणावर पाणी घालावं. म्हणजे खालची जी भाजी असेल, कोरडी भाजी असेल, ती खाली उष्णतेनं लागत नाही किंवा करपत नाही. आणि मग हे वरचं जे पाणी आहे ते उकळल्यानंतर किंवा त्याला जेव्हा वाफ यायला लागते ते पाणी जेव्हा तुम्ही या भाजीत घालता तेव्हा त्या भाजीची चवही वाढते. तेव्हा कोरडी भाजी असेल आणि ती नुसती वाफेवर शिजवणार असाल तर वर ताट किंवा झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवा. बऱ्याचदा आपल्याला पीठ चाळताना पीठ आपण खूप घेतलं की चाळताना फास्ट चाळता येत नाही. अशा वेळेला आपली जी काही नाणी असतात ती स्वच्छ पुसून ती ह्याच्यामध्ये घालायची आणि मग चाळायचं. खूप फास्ट चाळलं जातं, नक्की करून बघा. याची सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हाही केव्हा स्वयंपाक करत असाल तेव्हा तो अतिशय आनंदानं प्रसन्न मनानं करा. अन्नपूर्णेला स्मरून करा, स्वयंपाक कधीही कमी पडणार नाही. ज्या अन्नाच्या ऊर्जेवर हे अखंड जग सुरू आहे ते कार्य तुमच्यातून घडतंय. या पवित्र भावनेनं स्वयंपाक करा, स्वयंपाक कधीही बिघडणार नाही आणि कमी पडणार नाही. तेव्हा प्रसन्न मनानं आणि आनंदानं स्वयंपाक करा. नमस्कार.